अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर ज्येष्ठ महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. यावर्षी वटपौर्णिमा शुक्रवार दिनांक एकवीस जूनला साजरी केली जाणार आहे. या दिवशी सुहासिनी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी हे वटसावित्रीचे व्रत करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्यक्ष वडाची झाडाच्या पू वडाच्या झाडाची पूजा कशी करावी याबद्दलच मी माहिती सांगणार आहे. तसेच वटपौर्णिमेच्या पूजेचा संपूर्ण विधी आणि शुभ मुहूर्त देखील कधी आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी खोबरं, खारीक, बदाम, सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळकुंड, एक सुताची गुंडी, पाणी, सौभाग्य अलंकारामध्ये ब्लाऊज पीस, फणी, गरसोळ, हळदी कुंकू, बांगड्या, आरसा, टिकली, तसेच ओटीच्या साहित्यामध्ये गहू, आंबे, खोबरे, सुपारी, दक्षिणा, हळकुंड, बदाम इत्यादी साहित्य तुम्हाला लागणार आहे. तर वटपौर्णिमेची पूजा करताना हे सर्व साहित्याची तुम्हाला अगोदरच जुळवाजुळव करायची आहे. त्यानंतर तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण नटून थटून साज शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. या दिवशी आपण ही जी काही पूजा करतो ती आपल्या सौभाग्यासाठी करत असतो, त्यामुळे या दिवशी सौभाग्य अलंकार तुम्हाला परिधान करूनच पूजा केली पाहिजे. सर्वात अगोदर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करण्यापूर्वी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा आपण ही अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला एक निरंजन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे. बरेच जण या ठिकाणी निरंजन म्हणून मातीची पणतीसुद्धा लावतात आणि ती त्याच ठिकाणी वडाच्या झाडाच्या ठिकाणी ठेवून येतात. असं सुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. सर्वात अगोदर आपण ज्या वडाच्या झाडाची पूजा करायला गेल्यानंतर तिथे तुम्हाला गणपतीची पूजा करायची आहे. गणपतीची पूजा करण्यासाठी जी आपण सुपारी घेतलेली आहे त्या सुपारी ठेवायची आहे तिथे आणि त्या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू वाहून तिला गणपतीचं प्रतीक मानून तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू, अक्षता, फूल वाहून नमस्कार करायचा आहे आणि हे करत असताना तुम्हाला ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः हे मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. या पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला निरंजन आणि अगरबत्तीने ओवाळायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाच्या झाडाची पूजा करण्यापूर्वी आपल्याला वडाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर पंचामृतसुद्धा अर्पण करायचं आहे. त्यानंतर पुन्हा वडाच्या झाडाला एकदा जल अर्पण करायचं आहे. वटपौर्णिमेची पूजा करण्याची पद्धत ही वेगवेगळ्या भागांनुसार थोडीफार वेगळी असू शकते.
तुम्ही तुमच्या पद्धतीमध्ये तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने पूजा करतात त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. या ठिकाणी मी तुम्हाला आमच्या भागामध्ये जशी पूजा केली जाते ते तुम्हाला मी सांगते. त्यानंतर वडाच्या झाडाला जल अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर जी आपण कापसाची वस्त्रमाळ घेतलेली आहे ती वस्त्रमाळ तुम्हाला वडाच्या झाडाला अर्पण करायची आहे. या दिवशी सर्व सुवासिनी स्त्रिया उपवास ठेवतात. काही स्त्रिया हा उपवास निर्जला उपवाससुद्धा करतात. काही जण फक्त वडाची पूजा होईपर्यंतच उपवास ठेवतात आणि नंतर वडाची पूजा झाल्यानंतर उपवास सोडतात. वटपौर्णिमेच्या उपवासाबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती न जाऊन तुम्ही नक्की बघा. वडाच्या झाडाला वस्त्रमाळ अर्पण केल्यानंतर वडाच्या झाडाला तुम्हाला फुले अर्पण करायचे आहेत आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या ठिकाणी वडाच्या झाडापाशी तुम्हाला दोन विड्याची पानंसुद्धा ठेवायची आहेत. विड्याची पानं एकमेकावर ठेवायची आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी आणि जे काही एक रुपयाचं नाणं नेलं होतं ते साहित्यसुद्धा तुम्हाला या ठिकाणी ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर मग तुम्हाला सावित्रीची ओटी भरायची आहे, कारण पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे म्हणजे सत्यवानांचे प्रा प्राण परत आणले होते. त्यामुळे आपण तिला वाण देऊन तिची ओटी भरायची असते. ओटी भरण्यासाठी या ठिकाणी तुम्ही लाल रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा सुद्धा ब्लाऊज पीस घेऊ शकता आणि ओटी भरताना तुम्ही गहू, आंब्याने सुद्धा ओटी भरू शकता. ज्या या ठिकाणी जो काही ब्लाऊज पीस घेतलेला आहे तो ब्लाऊज पीस तुम्हाला या ठिकाणी ठेवायचा आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी गहू, आंबा जे काय आणि सौभाग्याचं लेणं असतं, जे काय बाजारामध्ये रेडीमेड भेटतं, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, ते तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर सौभाग्य अलंकारामध्ये टिकली, बांगड्या, आरसा, हळदी कुंकू, त्याबरोबरच ओटीचे जे काही सर्व साहित्य आहे ते तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य करतो, त्यामुळे नैवेद्यामध्ये सुद्धा तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या भागामध्ये, मी या ठिकाणी आमच्या भागामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात, त्यामुळे मी या ठिकाणी पुरणपोळी सांगितलं आहे. तुमच्या भागामध्ये जे कोणता नैवेद्य दाखवत असतील तो नैवेद्य तुम्ही या ठिकाणी दाखवू शकता. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला निरंजन ओवाळायचं आहे आणि अगरबत्ती ओवाळ झाडाला ओवाळायची आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला तुम्हाला फेरे घालायचे आहेत. आपण या ठिकाणी जी काही सूतगुंडी घेतलेली आहे ती सूतगुंडी वडाला बांधायची आहे. झाडाभोवती तुम्हाला पाच, सात किंवा एकवीस प्रदक्षिणासुद्धा घालू शकतात. आमच्या इकडे सात प्रदक्षिणा घालतो आणि वडाची प्रदक्षिणा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घालू शकता. वटसावित्रीचे व्रत हे एकवीस जून दोन हजार चोवीसला आहे आणि पूजेची वेळ ही जी काही आहे ती या दिवशी एकवीस जूनला सकाळी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते दहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच पहाटे साडेपाच ते पावणे अकरा वाजेपर्यंत पूजेची शुभ वेळ आहे. वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर आपण जे काही आंबा आणि गहू नेलेलं होतं ह्या गव्हाने तुम्ही पाच सुवासिनींची सुद्धा ओटी भरू शकता. या ठिकाणी कोकणामध्ये कोकणी स्त्रिया वडाच्या पानांचे पाच, सात किंवा नऊ फळं घेऊन ते ओटी भरतात किंवा आंबा, करवंद, फणसाचे गरे हे सुद्धा घेऊन त्या ठिकाणी ओटी भरतात. आमच्या भागामध्ये आंबा घेऊन आंबा, गहू ह्या अशा पद्धतीने आम्ही ओटी भरतो. तुम्ही तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने ओटी भरली जाते त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी ओटी भरू शकता. त्यानंतर वडाच्या झाडाला फेरे घालून झाल्यानंतर तुम्ही जी काही सूतगुंडी नेलेली होती ती सूतगुंडी तुम्हाला तोडायची नाही, त्याच ठिकाणी तुम्हाला ती ठेवून द्यायची आहे. बऱ्याच जणी ह्या चुका करतात की वडाच्या झाडाला पूजा घालून झाल्यानंतर जी सूतगुंडी आहे ती सूतगुंडी तोडून घरी घेऊन जातात. ती तसं तुम्हाला या ठिकाणी करायचं नाही आहे. सूतगुंडी तिथेच ठेवून तुम्हाला वडाच्या झाडाला मनोभावे प्रार्थना करायची आहे की मला व माझ्या पतीला तुझ्या इतकंच आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व माझी मुले, माझा प्रपंच विस्तारित होऊ देत, मलाही अखंड सौभाग्य लागू लागू दे, लाभू दे, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम जे काही सुवासिनींची ओटी मी भरायला सांगितली तुम्हाला त्या पद्धतीने पाच, सात अशा सुवासिनींची ओटी तुम्ही भरू शकता. सर्वात अगोदर सुवासिनींची ओटी भरत असताना तुम्हाला त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग आंबा आणि गहू हे त्यांच्या ओटीमध्ये तुम्हाला घालायचं आहे. या पद्धतीने तुम्ही त्यांना वाण देऊन ओटी भरू शकता. या ठिकाणी मी तुम्हाला एक उखाणासुद्धा घेऊन दाखवते. वटपौर्णिमेच्या नावाखाली होत आहे वडाच्या फांदीची तोड, वटपौर्णिमेच्या नावाखाली होत आहे वडाच्या फांदीची तोड, ओंकारचं नाव घेऊन सांगते सखे, ओंकारचं नाव घेऊन सांगते सखे, फांदीची पूजा करण्याचा वेडेपणा सोड. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी वटपौर्णिमेची प्रत्यक्ष पूजा कशी करावी याबद्दलची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर तुमचे काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.